नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार झालंय तसा अरबी समुद्रातील कमी दाब कमजोर झालेला आहे मात्र एकूणच बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातून तयार झालेली ट्रक महाराष्ट्रावर असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होते त्यामुळे आजही महाराष्ट्रात जोरदार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये पडणार आहे हा साधारण मध्यम स्वरूपाचा पाऊस असणं अपेक्षित आहे सध्याच्या उपग्रही छायाचित्रामध्ये कुठे मेघगर्जनेचा पाऊस महाराष्ट्रात जरी दाखवला जात नसला तरी रात्री मेघगर्जनेचा पाऊस महाराष्ट्रात काही भागात झालेला आहे आणि काल देखील चांगल्या प्रकारचा पाऊस महाराष्ट्रामध्ये बघायला मिळाला आणि अनेक शेतकऱ्यांनी त्या संदर्भातील माहिती कळवली होती सर्वांचे धन्यवाद आज सात ऑगस्ट महाराष्ट्रात अधिक पावसाची शक्यता स्कायमेटने कायमेटने व्यक्त केली आहे त्यामध्ये विदर्भ बहुतांश मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे परंतु आपल्या अंदाजानुसार महाराष्ट्राचा बहुतांश भाग आज पावसाने व्यापला जाईल मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे एक कमी दाबाचं स्थानिक क्षेत्र महाराष्ट्रात सक्रिय राहण्याची शक्यता असल्यामुळे मराठवाड्यात उद्या मुसळधार पावसाची शक्यता आहे विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे पहिल्यांदा हा नव्याने अंदाज स्कायमेटने आठ तारखेसाठी दिला आहे नऊ तारखेलाही मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे विदर्भात पाऊस राहणार आहे परंतु प्रभाव मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात अधिक असणार आहे दहा तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे परंतु प्रभाव बऱ्याच अंशाने कमी होईल अकरा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे परंतु विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे बारा तारखेपासून हालचाली सुरू होतील बंगालच्या उपसागरामध्ये आणि नव्याने कमी दाबा विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे पूर्व विदर्भ कोकण पावसाची परिस्थिती बाराला राहील तेरा तारखेपासून वातावरणात बदल अपेक्षित आहे कमी दाब तयार व्हायला सुरुवात होईल बंगालच्या उपसागरामध्ये मराठवाडा विदर्भात पुन्हा पावसाची शक्यता वाढते चौदा तारखेला मराठवाडा विदर्भ कोकण पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार पंधरा ऑगस्टला पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण कोकण संपूर्ण मराठवाडा आणि विदर्भात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता निर्माण होते सोळा तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात कमी दाबाचा प्रभाव असण्याची शक्यता असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस अनेक विभागात होणार आहे मोठे पाऊस सुरू होणार आहे सतरा तारखेला देखील मोठे पाऊस महाराष्ट्र बघणार आहे अठरा ही अतिमुसळधार पावसाची शक्यता वाढते आहे स्कायमेटने अंदाज बदलला आहे एकोणीस हे मुसळधार पाऊस महाराष्ट्रात दाखवला जातोय स्कायमेट कडून एकोणीस वीस तारखेला देखील अतिमुसळधार पावसाचा अंदाज महाराष्ट्रात व्यक्त केला आहे हे पावसाळी वातावरण एकवीस तारखेलाही असणार आहे आपण एकवीस तारखेपर्यंत पोहोचलो म्हणजेच आपण आज दोन आठवड्याचा अंदाज समाविष्ट केलेला आहे तर तिसरा आठवडा हा अधिक पावसाचा आहे ऑगस्टचा हे लक्षात घ्या आणि पुढे देखील चौथ्या आठवड्यात देखील बंगालच्या उपसागरात नव्याने प्रक्रिया घडत असल्यामुळे चौथा आठवडाही पावसाळी असण्याची शक्यता आहे आणि पावसाला शेतकरी कंटाळणार आहेत जे एफ एस मॉडेलने देखील आज मराठवाडा विदर्भाचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याचा अंदाज पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पूर्व विदर्भात असून आठ तारखेला नऊ तारखेला या विभागात पावसात जोर असेल तो मध्य महाराष्ट्र कोकणापर्यंत पोचण्याची शक्यता आहे हा पावसाचा जोर दहा तारखेलाही असण्याची शक्यता जे फेस मॉडेलने व्यक्त केली आहे अकरा तारखेला पावसात जोर तसा कमी आहे परंतु मराठवाड्याचा दक्षिणी भाग थोडं विदर्भाचा दक्षिणी भाग आणि दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज कायम आहे तीच परिस्थिती बारा तारखेला आहे विदर्भ मराठवाड्याकडून पाऊस तेरा तारखेला वाढायला सुरुवात होईल चौदा तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात पावसाची हजेरी शक्यता आहे विदर्भ मराठवाड्याकडून पंधरा ऑगस्टला पावसाचं प्रमाण वाढण्याचे संकेत जे एफ्ही एस मॉडेलने दिले आहेत सोळा तारखेला जेफेसने एसने देखील सर्वदूर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचे संकेत दिले आहेत ई सी एम मॉडेलने पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण दक्षिण मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केलाय त्यामुळे आज पावसाळी दिवस आहे खंड संपलाय पाऊस सुरू झालाय हे पावसाळी वातावरण उद्या आठ तारखेला देखील असणार आहे याच विभागांमध्ये नऊ तारखेला थोडं वातावरण पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाडा आणि विदर्भात थोडं दक्षिणला सरकणार आहे दहा तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातून पावसाचा अंदाज कायम आहे ईसीएमडब्ल्यू मॉडेलने अकरा तारखेला केवळ पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज दिलाय बारा तारखेला तसं केरळच्या आजूबाजूने अरबी समुद्रात आणि बंगालच्या बस सागरात वातावरण बदलत आहे परंतु महाराष्ट्रात पाऊस थोडा कमी असणार आहे तेरा तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण पश्चिम महाराष्ट्र थोडा पावसाला सुरुवात होईल मोठे पाऊस चौदा तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि विदर्भात सुरू होतील दक्षिण कोकणातही पाऊस वाढेल पंधरा ऑगस्टलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भ मोठे पाऊस बघणार आहे सोळा तारखेला अतिमुसळधार पाऊस अतिवृष्टीची सुरुवात महाराष्ट्रात होईल आत्ताच्या अंदाजानुसार किंवा आजच्या अंदाजानुसार थोडं लातूर सोलापूर सांगली पूर्व सातारा पुणे अहिल्यानगर बीड भागात अतिवृष्टीचा अधिक प्रभाव राहण्याची शक्यता आहे त्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगडमध्ये देखील पावसाचा अति प्रभाव असण्याची शक्यता सतरा तारखेला आहे त्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता कायम आहे अठरा तारखेला हे अतिवृष्टीचं वातावरण उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकणात सरकण्याची शक्यता आहे विदर्भ मराठवाड्यातही मोठे पाऊस होतील दक्षिण कोकणातही पावसाचा जोर कायम असेल एकोणीस तारखेला आपण बघतो एका पाठी एक अशी एक श्रृंखला कमीदाबाची तयार होते बंगालच्या उपसागरामध्ये हा कमीदाब पुढे सरकतो गुजरात दुसरा कमीदाब आपल्याला विदर्भात सक्रिय होताना दिसतोय आणि मराठवाड्यात सक्रिय होताना दिसतोय कोकणात त्याचा प्रभाव असणार आहे उत्तर महाराष्ट्रात प्रभाव असणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात एकोणीसलाही मुसळधार पाऊस बघायला मिळेल वीस तारखेलाही विदर्भ मराठवाड्यात आणि कोकणात पावसाचा अति जोर असणार आहे एकवीस तारखेला हे महाराष्ट्रात मोठे पाऊस बघायला मिळतील मात्र ते विदर्भ मराठवाड्याच्या उत्तरकडील भागात आणि कोकणात असतील पश्चिम महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल चौदा तारखेला बंगालच्या उपसागरात हालचाली सुरू होतील हळूहळू यामध्ये थोडी गती निर्माण होऊन विशाखापट्टणम विजयवाड्याकडून तयार झालेलं हे वातावरण आंध्र प्रदेश तेलंगणा छत्तीसगड महाराष्ट्र असं येऊन गुजरातकडे सरकण्याची शक्यता आहे हा पहिला अंदाज आहे कितीही काही झालं तरी महाराष्ट्रात पाऊस होणार हा अंदाज आता पक्का झाला आहे त्यामुळे हा दाब महाराष्ट्र येणार आणि महाराष्ट्रात अतिवृष्टी करून जाणार हे आता जवळपास निश्चित झालं आहे त्यामुळे आपण कमी दाबाला बघतो प्रत्यक्ष महाराष्ट्रावरूनच हा कमी दाब अनेक जिल्ह्यांना मुसळधार पाऊस देऊन पुढे सरकणार आहे महाराष्ट्राची पावसाची गरज पूर्ण भागवणार आहे आज महाराष्ट्रात सकाळपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास हा पावसाचा जोर दुपारनंतर वाढणार आहे दक्षिणी पट्ट्यात म्हणजेच गडचिरोली चंद्रपूर नांदेड यवतमाळ हिंगोली परभणी बीड या भागात त्याचा प्रभाव अधिक असण्याची शक्यता आहे साधारणपणे आपण बघतो की अहिल्यानगर नाशिक पूर्व भाग पुणे पूर्व सातारा पूर्व भाग विदर्भातील बहुतांश जिल्ह्यात पावसाचा जोर असणार आहे त्यामुळे आजही महाराष्ट्रात भरपूर पाऊस होईल उद्या देखील महाराष्ट्रात आपल्याला मोठे पाऊस होऊ शकतात मुसळधार पावसाची मेघगर्जने हजेरी उद्याच लागणार आहे हा देखील एक कमी दाब आहे परंतु या कमी दाबाचा स्थानिक प्रभाव आहे महाराष्ट्रातील सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग सोलापूर लातूर धाराशिव बीड अहिल्यानगर पूर्व छत्रपती संभाजीनगर जालना परभणी नांदेड वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा चंद्रपूर या जिल्ह्यात पावसाचा मोठा प्रभाव आपल्याला आठ तारखेला बघायला मिळतो आहे बऱ्याच भागात हा पाऊस आठ तारखेला असणार आहे नऊ तारखेला भाग बदलत महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे थोडं पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक असेल दहा तारखेला विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे अकरा तारखेला ही पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पूर्व विदर्भात पावसाचा अंदाज आहे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पूर्व विदर्भ बारा तारखेला पाऊस आहे पूर्व विदर्भातील गोंदिया गडचिरोली आणि दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता तेरालाही आहे तेराला रात्री मराठवाडा विदर्भात पावसात जोर वाढेल चौदा तारखेपासूनच वादळी वाऱ्यांचा प्रभाव महाराष्ट्रात वाढणार आहे विदर्भ मराठवाड्यात काही भागात पाऊस वाढेल पंधरा तारखेला विदर्भ दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पाऊस वाढणार आहे पंधरा तारखेला रात्रीच कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर सुरू होईल सोळा तारखेला अनेक विभागात हा कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात जाणवण्याची शक्यता आहे आत्ताच्या अंदाजानुसार सोलापूर लातूर बीड अहिल्यानगर पुणे आणि सातारा पूर्व भागावर या कमी दाबाचं केंद्र आहे त्यामुळे पुणे बीड अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर पश्चिम नाशिक मुंबईसह पालघर आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना देखील पावसाचा फटका बसणार आहे हा कमी दाबाचा प्रभाव अठरा तारखेला संपणार आहे परंतु अठरा तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पाऊस व्हायला होताना बघायला मिळेल कारण स्थानिक वातावरण पोषक झालेलं असणार आहे एक शृंखला कमी दाबाची महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रात स्थानिक कमी दाब हा एक हजारापेक्षा कमी होतो आहे म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकोणीस तारखेला एक हजार हेक्टापास कमी दाब आहे त्यामुळे महाराष्ट्रात पाऊस होणार ढग खेचले जाणार आणि त्यामुळे एकोणीस तारखेलाही मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये असणार आहे वीस तारखेला महाराष्ट्रातील पाऊस हा महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकणार आहे म्हणजे विदर्भ मराठवाड्याच उत्तर